काय सगळं क्लिअर बोलवा दादा मला सांगा तुम्ही अधिकारी आहे दोन हजार आठवडा था सुरू झालाय का कधी सुरू झालाय बरोबर काय परिस्थिती त्याची आता येतो कशामुळे त्याला निधी येतच नाही

म्हणजे तुम्ही काही जनतेच्या भावनेसोबत घेता मला सांगा तुम्ही एक ऐका जामनेर शहरातल्या ज्या तुम्ही सार्वजनिक शौचालय उभे करता ज्या गाड्या उभ्या करता त्याचा महिला तुम्ही त्या ओझरच्या समोर टाकतात ओझरच्या समोर त्या त्या कचरा डेपोच्या समोर टाकतात की नाही मावशी तिथं समोर टाकतात तो सगळा महिला त्या नाल्यामध्ये जातो त्या नाल्यातलं सगळं पाणी कांग नदीला जातं कांग नदीचं सगळं पाणी वाघूर डॅमला जातं आणि ते वाघूर डॅमचं पाणी तुम्ही जामनेर शहराला स्वच्छ पाणी म्हणून पासतात डुकर मरतात कुत्रे मरतात ढोरं मरतात तुमच्याकडे काय विषय होऊन बरं इथला तुमचा काही संबंध आहे का हा ठीक त्यांचा विषय क्लोज

कुठे चालू आहे माहितीचं सांगतो सगळ्यांना म्हणजे नगरपालिकेचे कर्मचारी म्हणून सगळ्यांना सांगतो गेल्या वर्षी मी त्या प्रकल्पामध्ये जाऊन आलो होतो ती परिस्थिती तेव्हा जी होती तीच आज आहे आणि आज इतकी बेकार परिस्थिती आहे की काल तिथं कुठलं ढोरं मरले नाही होत्या अक्षयचा इतका घाण वास येत होता की माणूस पाच मिनिट राहू शकत नाही ते पाणी सगळं नदीत जातो म्हणजे जनतेच्या आरोग्यासोबत कोण फेडत आहे माझं काय म्हणणं ऐका तुम्ही तुम्ही जर शासनानं किंवा नगरपालिकेने एवढा मोठा प्रकल्प टाकलेला आहे तर तुम्ही ही सगळी घाण बाहेर का टाकतायत तुम्ही तिथं प्रोसेसिंग करा ना तुमचे आता काही याच्यामध्ये आम्हाला जनतेकडनं पण सहकार्याची अपेक्षा यांच्याकडनं काय अपेक्षा तुम्हाला जनतेने पण आम्हाला ओला सुका कचरा वेगवेगळा दिला आता आम्हाला सेग्रिगेशन साठी सोपं जातं आणि त्याच्यावर नाम प्रोसेसिंग ही लवकर करू शकतो जर आम्हाला एकत्र काय करा एक मिनिट तुम्ही हे म्हणतात की जनतेने तुम्हाला ओला सुका घंट्या गाड्या तुमच्या फिरतात घंट्या गाड्या तुमचे कर्मचारी असतात कर्मचाऱ्यांना तुम्ही सांगितलं की ओला कचरा सुका कचरा बरोबर लोक एवढे सुज्ञ आहेत की जी बाजली ओल्या कचऱ्याची ते ओला कचरा देतात जे सुकी नगर, चुकार चुकार। ना दुसरी गोष्ट ते चुकतात म्हणून तुम्ही सर्व कचरा त्या नगर त्या डेपोच्या समोर टाकणार का तुम्ही पण चुकायचं का चुकण्या हा विषय नाही झाला आता डेपो मध्ये जेवढी जागा आहे आता आपण ऍडिशनल जागा मागून घेतली शासनाकडे ऍडिशनल जागा आता जेव्हा आपल्याकडे त्याचा पर्यंत जागेमध्ये आपण ते शिफ्ट करू आता जेवढी आपल्याकडे जागा आहे बरोबर आहे त्याच्यामध्ये हो आता हाऊ शकत नाही तुम्ही जनतेच्या आरोग्यासोबत खेळतायत ना ते पाणी जाऊन बघा नाल्यात फ्लू नजीत जात आहे ना त्याचं काय बरोबर आहे आता आज त्याच्यावर काढून आता हे जे पोटाचे आजार टायफाईड विषारी मरिल्या वगैरे जे काय सगळ्या रुग्णांना होतंय आजारी हे कशामुळे भरता पाण्यामुळे काढू त्याच्यावर पण मार्ग काढू लवकर साहेब माझं म्हणणं आहे आज विनंती माझी जर तुम्ही आज जर ते नाही तर तुम्ही काढलं ऐका ना त्या डेपोमुळे बरं झालं त्यांनी विषय काढला म्हणून तुम्ही तिथल्या विहिरी बघा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे की त्या विहिरींना अक्षरच्या त्या कचऱ्यामुळे काळं पाणी येतं विहिरींना शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे ना हो त्यांचं म्हणणं असं की विहिरीतलं पाणी आम्ही पाहिजे का नाही पाहिजे

सरकार तुम्हाला निधी देत राह आणि तुम्ही खुशाल डेपो बंद ठेवतात आणि तिथं कुत्रे फिरतायत त्या प्रकल्पावर त्या गोण्याच्या कुत्र्यांनी सगळं असं काढून ठेवलेलं आहे सगळं इतकी बेकार परिस्थिती तिथली लगेच लागा सगळं काय नक्की होईल का तुम्ही म्हणाल एका दिवसात होईल आजच झालं पाहिजे इथंच बसतो कसं करत नाही तुम्ही काम इथं मी बसलेलो आजच झालं पाहिजे मला मी उमटणार नाही इथं बसेल तू ती भाषा नको वापरू माझ्यासोबत असं नाही मी मान सन्मान देऊन करतोय का आजच झालं पाहिजे अरे म्हटलं पाहिजे तुम्ही लोकांच्या भावनेसोबत खेळतायत ना मला असं स्वच्छ लागेल याशिवाय उत्तर नाही समणार तुम्ही कर्मचारी कर्मचाऱ्यासारखा उत्तर द्यायचं ही भाषा नाही वापरायची काय म्हणतो आज होणार नाही असं कसं काय म्हणतात तुम्ही आज होणार नाही असं नाही म्हणतो वेळ लागेल वेळ लागेल किती वेळ लागेल आपण माणसं लावू जेवढे मॅक्झिमम पावर लावतील आपण त्याच्यासाठी लावू आज सुरुवात करायच्या काम सुरुवात होईल ना काम सुरुवात आजच